गुजरातकडे विदेशी मद्याची अवैध तस्करी होत असताना एक लाख आठ हजार रुपये किमतीच्या विदेशी मद्यसाठ्यासह बारा लाखांची गाडी जप्त, घोटी पोलिसांची कारवाई. घोटी पोलीस ठाणे हद्दीतील घोटी टोल नाका येथे पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मद्याची चोरटी वाहतूक सुरू असताना पोलिसांनी एका गाडीवर धाड मारून मद्याची अवैध प्रकारे वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करत लाखो रुपयांचा विदेशी मद्याच्या बाटल्या हस्तगत करून मोठी कारवाई केली आहे. या घटनेत पोलिसांनी लाखो रुपयांचा माल हस्तगत केला असून यात एकाला अटक करण्यात आली आहे. हा मद्यसाठा चारचाकी वाहनाने गुजरात राज्यातील सुरतकडे तस्करी करण्यात येत होता. विशेष म्हणजे या वाहनात दारूच्या बाटल्या लपवण्यासाठी छुपे कप्पे बनवण्यात आले होते. त्यात हा विदेशी मद्यसाठा लपवून तस्करी करण्यात येत होती. याबाबत अधिक माहिती अशी की महामार्गावरून गुजरातकडे विदेशी मद्याची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांना समजताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अनिल ढोमसे व पोलीस पथकाला घोटी टोल नाक्यावर पाठवून सापळा लावण्यात आला. यावेळी पोलिसांना घोटी टोल नाक्यावर दिनांक सतरा रोजी सायंकाळच्या सुमारास महिंद्रा कंपनीची मोराजो कार क्रमांक जी जे शून्य पाच आर डब्ल्यू शून्य दोन चोपन्न संशयास्पदरित्या आढळून आल्याने कारची झडती घेतली असता कारमध्ये एक लाख आठ हजार रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या विदेशी मद्याच्या विस्कीच्या बाटल्या अवैधरित्या वाहतूक करताना आढळून आल्याने जप्त करण्यात आल्या. याबाबत पोलीस शिपाई सतीश चव्हाण यांनी घोटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून कारवाईत कार चालक किरीट हरिलाल बारैया राहणार सुरत गुजरात याला अटक करण्यात आली. एक लाख आठ हजार रुपये विदेशी मद्यासह बारा लाख रुपये किमतीची कार असा एकूण तेरा लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल ढुमसे यांच्यासह पोलीस पथक करत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ अतकरी, इगतपुरी.